हे बघा, मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं एस आय टीने पुढे आणलेले आहेत. मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते. या लोकांचं खंडणी, खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होतं.
एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे, जे कार्यालयात वाल्मिक कराडांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतं.
हे आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला. त्याचं हे मला वाटतं त्याचं C C T V footage आहे. त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, ते आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.
या व्हिडिओमध्ये पी आय राजेश पाटील हे सुद्धा दिसत आहेत. खरं तर महाजनांवर कारवाई व्हावी अशी मागणी होती. यामध्ये स्पष्टपणे पी आय पाटील या बैठकीला उपस्थित असल्याचे.
माझं मत आहे पी आय पाटीलला सह आरोपी केला पाहिजे या प्रकरणामधला, महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गर्जे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं, त्या गर्जेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे. हे एवढाच प्रताप नाही आहे, गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहेत आणि ते सगळे प्रताप आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुढे आणू.
बरं, राजेश राजेश पाटलांवरती गुन्हा जो आहे तो दाखल झाला पाहिजे का काही? पी I P I जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल अजून झालेला नाही.
कुणावर मी काय म्हणतो, आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही. हे पहिलंही मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे. म्हणजे सात आठ झालेत, आता नववा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे.
ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड म्हणत होते की माझा याशी संबंध नाही, परंतु या सगळ्या व्हिडिओतनं आता स्पष्ट होतंय की
अहो, जे करताना ते मी नाही त्यातलीच म्हणता ना, मी नाही, मी तो मी नव्हेच, अमकं टमकं तो मी नव्हेच एक पात्री होता ना, तसं तो मी नव्हेच म्हणणारच, पण तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे पत्र तुम्हाला दिसलंय ना आता. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही. मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळेच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत. अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत, हे सोटमुळं सापडलेले आहेत, आगंतुक मुळं अजून राहिलेले आहेत, त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माझी विनंती.
आगंतुक मूळ नेमकं कोण अण्णा?
मूळ कोण नेमका?
आगंतुक मूळ नाही, आगंतुक मुळं म्हणतोय, मुळं त्यांचे रीतसर नावं आम्ही एस आय टीला देऊ.
कोण कोण आहे ती मुळं? ती मुळं कोण? तुम्ही
नावं दिल्याच्या नंतर एस आय टी तुम्हाला सांगेल.
असे काही आणखी व्हिडिओ जे आहेत ते समोर येतील ज्या पद्धतीने आता?
आणखी एक आणखी एक माझ्याकडे एक केस आली, तुम्ही गंमत बघा, ह्या परळीमध्ये चाललंय काय एक सांगतो तुम्हाला. गंमत गंमत नाही, अतिशय भयानक गोष्ट आहे. गंमत शब्द आला मला. महादेव दत्तात्रय मुंडे, महादेव दत्तात्रय मुंडे, गाव कनेरवाडी, याचा खून झाला दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला. दिनांक बावीस ऑक्टोबर. तुम्ही जात पात हे ते काढता ना हो, हे काढा ना. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ह्याचा खून झालाय. परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि प्रेत सापडलं त्याचं. अद्यापपर्यंत पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी आय होते, त्यांनी याचा छडा लावला, याच्यातले आरोपी डिटेक्ट केले, परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही, यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे? राजाभाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत अद्यापर्यंत. आणि हे सहाच्या सहा आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत. तेवीस ऑक्टोबर किती, बावीस ऑक्टोबर ना, बावीस ऑक्टोबर ते आतापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही. किती वाईट आहे. आणि आरोपी पूर्ण परळीत हिंडतात. या परळीमध्ये आणखी काय काय हवंय तुम्हाला? पुरावे तर हे सापडले आकाचे, पण ह्या मयत मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असेल? सतीश फडचे मला वाटतं हे मेहुणे आहेत. सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता, तो पूर्वी पंकजाताईंबरोबर होता. अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडेंकडे गेला आणि याचा त्यांचा मेहुणा महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झालाय बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला. अद्यापपर्यंत त्याचा तपास लागलेला नाही. तपास लागलाय तिथला सानप नावाचे जे पी आहेत त्यांना प्रेशर केलं की तुम्ही ह्यांचे नावं घ्यायचे नाही, दुसऱ्याचे घ्या. ते म्हणला मी हे असलं पाप करणार नाही. मग म्हणले तू इथून निघून जातो. बिचारा बदली करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेलाय.